रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली खेड हायवे रोडवरती भाऊ मोहिते क्लिनिक शेजारी सेवा सर्जिकल क्लिनिक येथे डॉक्टर धिरज मर्चंडे यांची नव्याने वाटचाल. दापोली शहरातील भाऊ मोहिते क्लिनिक बाजूला सेवा सर्जिकल क्लिनिक येथे डॉक्टर धिरज मर्चंडे यांनी नवीन OPD सुरुवात केलेली आहे. यामध्ये अंगदुखी, हाडामध्ये कमजोरी येणे, मानसिक त्रास, वयानुसार हातपाय काम न करणे, पोटाचे विकार, शरीरावरील गाठी, मूळव्याध, हर्निया, फिशर, अपेंडिक्स, मुतखडा अशा विविध आजारांवरती दापोली शहरातील भाऊ मोहिते क्लिनिक शेजारी सेवा सर्जिकल क्लिनिक येथे नव्याने डॉक्टर धिरज मर्चंडे यांनी सुरुवात केलेली आहे. याला दापोलीकरांनी उत्कृष्ट प्रतिसाद द्यावा असे डॉक्टर धिरज मर्चंडे आमच्याजवळ बोलताना म्हणाले. या संदर्भात डॉक्टर धिरज मर्चंडे मुलाखत देत असताना म्हणाले,
नमस्कार, माझं नाव डॉक्टर धिरज दिलीप मर्चंडे. दापोलीमध्ये नवीनच आपण सर्जिकल सेवा चालू केलेली आहे, जे मूळव्याधाचे ऑपरेशन असतील, हर्नियाचे ऑपरेशन, अपेंडिक्सचे ऑपरेशन, या सगळ्या गोष्टींची सोय आता आपण दापोलीमध्ये चालू केलेली आहे. मी गेले 2 वर्ष सातारा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ट्रेनिंग पर्पजसाठी होतो, तर तिथे बरेच ऑपरेशन आपण केले, जवळपास 1,500-2,000 ऑपरेशन आपल्या हाताखालून गेलेले आहेत. त्यानंतर ज्या गोष्टींसाठी दापोलीतून पेशंटला बाहेर जावं लागतं, म्हणजे मूळव्याध भगंदरचे ऑपरेशन असतील, लेझरद्वारे ऑपरेशन करण्याची सोय, तर ती दापोलीत नसल्यामुळे बरेच पेशंट बाहेर जातात, तर ते सोय पण आपण दापोलीमध्ये चालू करतोय. आणि OPD लेवलला म्हणजे शरीरावरती ज्या छोट्या मोठ्या गाठी असतील किंवा ज्यांना ड्रेसिंग, मोठे ड्रेसिंग आहेत, तर ते करण्यासाठी बराच खर्च करावा लागतो, तर ते सगळं सवलतीच्या दरामध्ये आपण OPD लेवलला करतोय. आपली OPD सध्या स्टँडच्या जवळ उसी हॉटेलच्या बाजूला सेवा सर्जिकल क्लिनिक म्हणून आहे, तिथे ह्या सगळ्या सेवा तुम्हाला मिळतील. त्याच्याबरोबर परशुराम हॉस्पिटलचं सब सेंटर म्हणून पण आपण काम करतोय, तर त्याच्यामध्ये जे डोळ्यांचं म्हणजे मोतीबिंदू असेल, डोळ्यांचे ऑपरेशन असतील, तर ते योजनेच्या अंतर्गत सगळे मोफतमध्ये आपण करून देतो. त्याच्याबरोबर मुतखड्याचे ऑपरेशन असतील, तेही आपण योजनेच्या ह्याच्यामध्ये करतो. आणि ज्या पेशंटना हाडाचे ऑपरेशन असतील किंवा अदर जे मोठे आजार आहेत जे योजनेमध्ये होतात, तर ते सगळे आपण योजनेच्या अंतर्गत मोफतमध्ये पेशंटला करून देतो. असं सध्या सेवा सर्जिकल क्लिनिक आहे, तर इथे भेट देऊन जितकं तुमचं म्हणजे आपल्याला सेवा करता येईल तेवढं करूया.